मालेगावकर मंडळी, या सप्त्याचं आकर्षण पाहिलं, या सप्त्याचं नियोजन जर पाहिलं तर सर्व मालेगावकरांनी मंडळींनी, सर्व तरुण मित्र मंडळींनी या कार्यक्रमात जीव ओतलाय, म्हणून या कार्यक्रमाला एवढं भव्य स्वरूप आलंय. विठ्ठल. आपण सर्व भाग्यवान आहोत गड्यांनो, की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. बसणारे मायबाप, लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. तुम्ही आणि मी भाग्यवान आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वै. अज्ञान हेतुकृत मोहमदांधकार नाशं विधाय हि तदोदयते विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय कीर्तन, भागवत, रामायण आपल्याला कसं आवडलं महाराज? प्रत्येकाच्या नशिबात कीर्तन नाहीये, प्रत्येकाच्या नशिबात कथा नाहीये हो महाराज. आपण आलेल्या जेवढ्या काही माझ्या आई बहिणी आहे, जेवढे काही माझे वडीलधारे मंडळी आहे, आपण सर्व पुण्यवान आहात कारण की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. ज्ञानोबरायाची भाषा एवढी गोड आहे, बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठली तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा सापडला.
आवडी.
काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलंय आपण. मी दररोज कीर्तनातून सांगतो, अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता मेरे दोस्त. उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरे गजानन बाबा बुलाते हैं. आपण सर्व पुण्यवान आहोत. आणि तुम्हा सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग मी जगद्गुरु तुकोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबरा वैष्णवाचं आंतरिक लक्षण सांगतात. कीर्तनाकडे लक्ष द्या. वैष्णवाच्या शास्त्रामध्ये चार प्रकार आहे, अधम, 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 मध्यम आणि चौथा उत्तम. चारही वैष्णव मला तुमच्या समोर ठेवायचे. पहिला जो वैष्णव आहे तो अधम आहे. तो कधीच देवाचं चिंतन करत नाही म्हणून त्याला अधम म्हणलेलं आहे. अरे मालेगावकरांनी सर्वांनी एकत्रित येऊन एवढं सुंदर शिव महापुराण कथा ठेवली, एका त्यागी महात्म्याची, एका वैराग्यवान महात्म्याची कथा ठेवलेली आहे, तरी सुद्धा काही लोक इकडे येऊन पाहत नाही. समजून चालव, त्यांचं पाप त्यांना या धर्ममंडपात येऊ देत नाही. खरं सांगू तुम्हाला, काही काही लोक एवढे अभागी असतात महाराज की मंदिराजवळ घर असून सुद्धा गजानन बाबाच्या दर्शनाला जात नाही. असं समजायचं हे इराक इराणचं चुकून आपल्या महाराष्ट्रात जन्माला आलेले. अरे मंदिर जवळ असून जर दर्शनाला जात नसेल तर त्याच्यासारखा नास्तिक जगामध्ये कोण असेल? भागवतामध्ये नास्तिक माणसाचं वर्णन करत असताना, वेण राजाचं चरित्र सांगत असताना शुकाचार्याने एक श्लोक खर्च केला, किती सुंदर आहे पहा. यदा वेदेषु देवेषु, विको कमी कर, यदा वेदेषु देवेषु गोषु प्रेषु साधुषु धर्मीमय विद्वेषु सवाशु विनश्यती. जो वेदाला मानत नाहीये, जो धर्माला मानत नाहीये, जो गाईला मानत नाही, जो शास्त्राला मानत नाही, त्याला नास्तिक म्हणायचं. बरोबर आहे का नाही? मग एवढं सुंदर नियोजन असून सुद्धा काही लोक इकडे पाठ फिरवतात, असं समजून चालवते नास्तिक आहे, त्यांच्या नशिबात कीर्तन नाहीये. याच्यापेक्षा एक बरा आहे, तो आधम आधम आहे. काही लोक कीर्तनाला येत नाही पण बिचारे जेवायला का होईना येतात. म्हणजे जे येत नाही त्याच्यापेक्षा हा बरा आहे, जे येतच नाही त्याच्यापेक्षा हा कसा आहे? बरा आहे. अकबर बादशाने बिरबलाला प्रश्न केला होता, बिरबल जी मालक. कितवी शिकला रे तुझा मुलगा? बिरबलाने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखे आहे. राजे साहेब, something is better than nothing. जे मुलं भरपूर काही शिकलेले त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा कमी शिकलेला आहे आणि जे काहीच शिकले नाही त्यांच्यापेक्षा थोडा जास्त शिकलेला आहे. नाही कळलं तरी माना हलवा, आपल्याला पुढे चालायचं. तिसरा जो वैष्णव आहे तो मध्यम वैष्णव आहे. मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना थोडा तुताऱ्यांचा आवाज कमी कर. मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, बाबा तो स्वतःही देवाचं चिंतन करतो आणि त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतो. नाशिकला एक खूप मोठे संन्यासी महाराज होऊन गेले. त्यांचं जीवनचरित्र वाचण्याचा योग माझ्या जीवनामध्ये आला. त्या संन्यासी महाराजांच्या आश्रमाजवळ एक जिल्हा परिषदची शाळा होती. दुपारची शाळा सुटली की मुलं आश्रमात जायचे आणि त्या साधू महाराज त्या पोरांना म्हणायचे, हे पोरांनो, हे मुलांनो, इकडे या. आणि ते मुलं त्या साधू महाराजाकडे गेले की ते साधू महाराज काय करायचे, त्या पोरांना चॉकलेट द्यायचे, गोळ्या द्यायचे. पोरांना म्हणायचे, पोरांना ऐका ना, मला राम राम म्हणून चिडवा. आता पोरांना चॉकलेट खायला भेटायचे, गोळ्या भेटायचे, पैसे भेटायचे. महाराजाच्या आश्रमात गेले की पोरांना म्हणायचे, ए ए पोरांनो, ए राम आलाय रे, ए राम आलाय रे. मुलं पुढं पळायचे आणि साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागं पळायचे. पण साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागं पळत असताना साधू महाराजांच्या डोळ्यामधून आनंद अश्रू यायचे. तो साधू विचार करायचा, अरे जरी हे मुलं मला चिडवत असेल, जरी हे मुलं मला त्रास देत असेल, तरी पण मी यांच्या मुखातून भगवंताचं काय करून घेतोय, नामस्मरण करून घेतोय. काय तुकोबरायचं गोड प्रमाणे पहा. सेवितो हार सवाटी तो सेवितो हार सवाटी तो. सेवितो हार सवाटी तो अनिका, सेवितो हार सवाटी तो अनिका. ओ घारे होऊ नका रान भरी रान भरी रान भरी, घारे होऊ नका रान भरी रान भरी रान भरी, विठेवरी टाकी पाऊले समान, विठेवरी टाकी पाऊले.
मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकारांनी किती गोड.